चला शुभ दुपार सगळ्यांना, जे हरी उन्हाच्या नमस्कार, जे हरी सगळ्यांना. लय ऊन लागत आहे मापाच्या बाहेर आणि कोण आलंय खुशाल हर्षदा, आम्ही शेंगा तोडतोय बघा. आहा कसलं उन्हाचं चमकतंय भारी भारी. तुम्हाला धावतो आता सगळं आमचा खुशालाच व्हिडिओ खुशाल काढणार आहे. खुशालचा व्हिडिओ कसा वाटतोय फक्त तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघायचा. चला.
गुड आफ्टरनून दोस्तांनो, हे काय झालं?
शेंगा तोडते बाबा.
शेंगा काढते होय.
वाळले.
कवा आली रानात काढा शेंगा?
वादळ झालं दोन गण्या तोडली.
दोन गमेळ तुलली होय.
हम्म.
होय, तुटतात का शेंगा?
हा.
हा
वाळले तर काय झालं? कटा कटा मोड. ठीक आहे.
निघतात होय.
हम्म.
हम्म
हम्म. जेवला?
जेवायचे किती तोडलं अजून शेंगा तू आतापर्यंत? किती तोडल्या?
दोन तीन गोण्या झाल्या असत्या.
दोन तीन गोड्या झाल्या होय.
हम्म.
की कवापासून तुटती
दोन चार रोज झाले. एक काम करते, शेंगा तोडते, एक काम करते.
होय? ऊन उतारल्या ती होय शेंगा तोडाय.
हम्म.
कोण कोण आले अजून?
हे काय दिसतो किती आलं.
होय,
बाप्पा.
याला उपटतात का
कशाला यायला काय ट्रॅक्टरनी पाळी घालायची नेसवायची.
ट्रॅक्टरने? होय, काय ट्रॅक्टर लावलाय.
सगळं वाळलं, सवडच होईना भरून काढा.
हा.
तुला पाणी प्यायचं का? इथं पाणी मला देऊन तू बी पी.
हम्म
कोरड पडती पोळ्या खाल्ल्या. मी लई नाही बाबा.
इकडे पप्पा आणि हर्षद इथे बसल्यात. त्यांचं झालं का नाही? झाला का नाही टिकोरा?
सोडावं लागतं बाबा. तरी आज आला आळंदीनं आमचा हाल कुठं काही नाही.
हम्म
काय करतो होय हर्षदा? आमच्या हर्षदाला सुट्टी लागली म्हणते बरं आहे, नाही तर मग काय सांगणार आपल्या कसं कशी मुंडकं हरवती आज काहीतरी खालय काय तुम्हाला वाटतं? काय का खाले का? खुशाला आणाय गेलतो सकाळी आरणला, खुशाला आलता आरणला आळंदीवनं, आहे का नाही?
हा.
आणाय गेलो काय घेऊन पिशव्या घेऊन गेलतो. मग शेंगा राहिल्या तोडायच्या. मग आता चला म्हणलं शेंगा तोडा.
दररोज ह्या टायमाला येतो होय.
मग काय लय ऊन लागत आहे बाबा, काय करते, जळायची बारी झाली ह्या उन्हाने का.
याला जळ याला गेलं जळून.
हा यांचं गेलं जळून हो का खुडून निघत आहे.
हा.
ते काय राहिला ट्रॅक्टरनी पाळी घातल्यावर निघत उपटून तर निघा नाही, जळून गेला भुईमुग.
हम्म
चाललंय हळू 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 आपलं एक एक दोन दोन शेंगा काढायला. आता ओल्या शेंगा राहिल्याच नाहीत ना, सगळ्या वाळून गेल्या, तेवढ्याच राहिल्यात पलीकडे थोडं. त्या न्यायच्या रविवारी बाजारला विकायला निघत्यान काय दोन रुपये तेवढ्याच. एखादं खर्च काय दोन तीन हजार रुपये येते, बियाचं तरी बागत बाकी अजून घरी खायला काय कर.
हम्म.
तरी आल्या काल किती का आपण तोडल्या? काल दहा गाम्याला झाल्या असत्या नाही का नाही?
दहा मेली.
हा काल दहा गाम्याला मोठ्यांनी तोडल्या.
मम्मी येते का नाही तोडला काय?
मग मी कुठे गेली काय नु? मग मी दिसा नाही.
मम्मी मसाला कुठे वाटतं घरी?
हा
घरी मसाला कुठे वाटत?
असले शेंगा आमच्या साक्षीला लय वरगतात तोडायला. लय भारी शेंगा तोडते पटा पटा पटा, तरी तिचं गाम्याला भरलं असेल मग. बघा गाम्याला भरलं का नाही लगेच
नाही भरलं.
झाला का नाही साक्षी?
नाही झाल्या.
नाही बाई.
नाही झाल्या.
किती राहिल्यात अजून?
आता किती राहिले? इतकं अकरा राहिले अजून.
अक्का रान राहिले बाई.
मग
तू किती काय मेहनत उरली?
आता आले मी.
आता झाली बाई.
हम्म.
हम्म.
त्याला कळलं का त्या रत्नागिरीच्या काय वारले?
मम्मी कुठे आहे साक्षीची?
शेड मध्ये या.
मसाला कुठे होय?
हम्म.
मी आल मम्मीकडनं आता. मम्मीचं काय चाललंय ते बघू आपण. कुठे गेली मम्मी? एवढं शिक्षा का तोडल्यात एवढं अजून अक्का रान राहिले. बसले तिकडे ट्रॅक्टर आणि तीन शेंगा तोडत्यात. अजून एवढं रान राहिले अक्का, एवढ्या शेंगा तोडल्यात आत्ताशी. मम्मी काय मसाला कुठे वाटतं मम्मी? बघावं लागेल. तुम्ही चालू झाला का नाही?
मसाला कुठं चाललाय मम्मीचा? शेंगा तोडाय.
आले आले.
किती किलो भरला मसाला?
मसाला होय? मसाला दोन किलो.
मसाल्याचं गमेल घेऊन आली काय चटणीचं?
होय आलं. आले आता शेंगा तोडायला.
दोन किलो भरला
आता तिला मसाला कुटून.
होय.
हा मग म्हणलं शेंगा तोडा थोड्या भुईमुगाच्या. आता
हम्म.
झालं शंभर रुपये.
आग होती का?
लई असल्या उन्हाची तर लई आग होती.
होय.
तोंडाची न त्याची. हम्म लय ऊन लागत.
मग संध्याकाळी कुठाचा मसाला?
राशीनला गेली होती. हं?
संध्याकाळी कुठाचा मसाला?
झाली का बोगी? काय आणलं ते जेवायला?
लाडू, भात, भाजी, बटाट्याची भाजी, पोळ्या, चपात्या.
कुठे गेली ती?
राशीनला काकाची बोगी होती, वांगीच्या काकाची, सातव काकांची.
कोण कोण आलं?
सीता आली होती की.